आपण पाहताय JBTV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
शिंदखेडा ब्राह्मण समाजाची नवीन कार्यकारिणी गठीत. शिंदखेडा शहर व परिसरातील ब्राह्मण समाजाची नूतन कार्यकारिणी सन 2025 ते 30 या 5 वर्षासाठी गठीत करण्यात आली. श्रीराम बालाजी मंदिराचे मठाधिपती मेघश्याम बाबा यांच्या उपस्थितीत कार्यक्रम पार पडला. या कार्यकारिणीत प्राध्यापक प्रदीप दीक्षित अध्यक्ष, अनिल जोशी उपाध्यक्ष, विवेक नाईक सचिव तर संजय पांडुरंग गिरासे खजिनदार म्हणून नियुक्त झाले. सदस्य म्हणून सतीश मुळे, स्वप्नील पाठक, कुणाल जोशी, दुर्गेश कुलकर्णी, चेतन कुलकर्णी, भरत थेटे, ललित पाठक यांची निवड झाली. महिला प्रतिनिधी म्हणून मनीषा जोशी नाईक, चारुशीला दीक्षित, रेखा मुळे यांची नियुक्ती झाली. कोरोना काळात दिवंगत अध्यक्ष डॉक्टर श्रीपाद ब्रह्मे यांच्या निधनानंतर ठप्प झालेल्या समाजकार्याला या नव्या कार्यकारिणीमुळे नवे बळ मिळालं आहे. दरम्यान 26 ऑक्टोबर रोजी Dhule इथं जय परशुराम महामंडळच्या वर्धापन दिनानिमित्त उत्तर महाराष्ट्रातील ब्राह्मण बांधवांचा मोठा मेळावा आयोजित करण्यात आलाय. या मेळाव्यास उपस्थित राहण्याचं आवाहन भूषण भाऊ जोशी, अनिल दीक्षित आणि गिरीशदादा कुलकर्णी यांनी केलंय. मुख्य संपादक जतीन बोरसे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JBTV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.